हनुमान महाराज की जय. हरे श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरु रामचंद्राय नमः. चिरे आणि अलंकार घेऊन वेळोवेळा करे शृंगार, उदकी पाहे वारंवार, तिचा त्याग अवश्य तुझे.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबा सद्गुरु दास तुका. प्राप्त प्रसंगी गौरीपुत्र गणेशाला वंदन करून या ठिकाणी बसलेल्या सर्व श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक करून कथेला सुरुवात. आज हरिविजय ही कथा सांगण्याची पहिलीच वेळ आहे, म्हणजे आपल्याला रामायण सांगण्याची सवय आहे, परंतु आज योग आला तुमच्या चिंचांबा या गावी आपले सहकारी सानप सर आले, गुट्टे महाराज आले. या ठिकाणी सुदामा या एक गरीब ब्राह्मणाची कथा चालू आहे आणि त्या कथेमध्ये सुदामा ज्या आहेत त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या पतिव्रता आहेत. पत्नीनं पतीशी कसं वागावं याविषयी या ठिकाणी विवेचन चालू आहे आणि या ठिकाणी कोणत्या पत्नीचा त्याग करावा असं श्रीधर स्वामी सांगतायत की जी पत्नी आपल्या पतीला अलंकारासाठी भांडते, जी पत्नीला आपल्या अलंकारावर अभिमान असतो, आपल्या पतीची गरिबी असो की श्रीमंती असो, परंतु आपला जो हेका आहे तो कधी सोडायचाच नाही, अशा प्रकारची जी पत्नी आहे तिचा नक्की निश्चित त्याग करावा. कारण पत्नी कशी असावी, पतीची कशीही जरी परिस्थिती असेल तरी त्यामध्ये त्यांच्या खांद्याला खांदा देऊन जी पत्नी सहकार्य करते, तसं घर चालवते, त्या पत्नीचा स्वीकार करावा. तसं जर वर्तन नसेल तर तिचा निश्चित त्याग करावा, श्रीधर स्वामी सांगतात.
भलत्या श्रीकांत गोष्टी जारण्याळे सदा दृष्टी, सुखमानी पती होता पुष्टी, तिचा त्याग अवश्य तुझे.
वा पहा, महाराज सांगतात की भलत्याच व्यक्तींना त्याशी संवाद साधण्याचं काम जी पती पत्नी करते त्या पत्नीचाही निश्चित त्याग करावा. कारण पत्नीचा जो निज धर्म असतो तो पतींची सेवा करण्याचा असतो आणि तो निज धर्म सोडून जर पत्नी एखादी जर वेगळ्या म्हणजे वेगळं जर वागत असेल, आपल्या पतीला जर त्या ठिकाणी काही महत्वच देत नसेल तर अशा पत्नीचा त्याग करावा, श्रीधर स्वामी सांगतात.
सदा उघडे पयोधर
वा
सवेची हसे झाकी पदर, निर्या वारंवार तिचा त्याग अवश्य कीजे.
पहा महाराज, या ठिकाणी सगळी जी लक्षणं सांगितली ती खऱ्या पतिव्रतेची लक्षणं या ठिकाणी सांगितली. जर ती लक्षणं जर त्या पत्नीमध्ये नसतील, आता स्त्रियांना काही वाटेल, आता तुमची स्त्रियांची संख्या जास्त आहे, बऱ्याच स्त्रियांना वाटेल, परंतु जो पतीचा जो निज धर्म पत्नीनं पाळावायचा असतो तो पाळायलाच पाहिजे पत्नीने. आज आपल्याकडे असंख्य अशी उदाहरणं आहेत की ज्या ठिकाणी आता सुदामा ब्राह्मणाची पत्नी जर एवढा गरीब नवरा आजच्या कलियुगात जर आला तर काय याच्या घरी, पहिलं त्याच्या घरी खूप होतं, आता याचं काही राहिलं नाही, आता आपल्या काही इथं राहायचं नाही, अशी म्हणणारी जर पत्नी असेल तर तिचा निश्चित त्याग करावा. पतीची परिस्थिती कशीही असो त्या परिस्थितीमध्ये जी आनंद मानणारी पत्नी असते अशीच पत्नी हवी, नसता तिचा त्याग करावा स्वामी सांगतात.
दुष्ट स्त्रीसी करणे संसार, अज्ञान दुर्गाने मूर्ख पुत्र, यजमान कृपण कपटी मित्र, सुख अनमात्र नसे तेथे.
वा पहा महाराज, सुख पाहायचं असेल तर या ठिकाणी स्वामी सांगतात की ज्या ठिकाणी मूर्ख मुलगा असतो, ज्या ठिकाणी पत्नी पतीच्या विरोधात वागणारी असते त्या ठिकाणी सुख नसते. सुख जर पाहिजे असेल तर आता पहिले आताच्या काळामध्ये नवरा आणि बायको एखादा मुलगा एवढंच कुटुंब असतं महाराज. पहिल्या जुन्या काळामध्ये आता आजींना माहित असेल, चार चार भाऊ, चार चार जावा, चार त्या चौघीचे लेकरं, सगळं कुटुंब, म्हातारा म्हातारी सगळं एकात असायचं. किती सुख होतं त्यामध्ये. तर या ठिकाणी सांगतात की कितीही माणसं असो परंतु ती माणसं सगळी चांगली पाहिजे. आपल्या घरी तीनच माणसं, पण मुलगा एकीकड, पत्नी एकीकड, ते मालक एकीकड, अशा जागी सुख नसते महाराज सांगू लागले.
धनी निर्धन षडभ्रतार, वक्ता तामसी श्रोता पामर, अंध सांगाती पंथ दूर, सुख अनमात्र नसे तेथे.
पहा महाराज, सुख जर शोधायचं असेल तर त्या ठिकाणी म्हणजे सगळी प्रसन्नता हवी. म्हणतात घराची कळा अंगण सांगते, त्या अंगणावरूनच कळते या घरात कशी परिस्थिती असेल. आपल्याला त्या घरामध्ये गेल्यानंतर मन प्रसन्न त्या पतीच्या पत्नीनं त्या ठिकाणी आतिथ्याचं स्वागत करावं. त्या मुलांनीही आता सांगितलं सरांनी की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुणवती, अशा प्रकारे जसं आपले आई वडील वागतात तसंच त्या मुलांनी वागावं. अशा प्रकारचं जर वातावरण त्या घरामध्ये असेल तर त्या ठिकाणी निश्चित सुख आहे. आणि तसंच वातावरण आमच्या सुदामा देवाच्या घरी अशा प्रकारचं होतं.
राजा कोपिष्ट विचारी प्रधान, भांडारी तस्कर मोडले सदन, शिष्या भाविक गुरु मलिन, मग दुःख न्यून काय तेथे.
पहा महाराज, ज्या ठिकाणी म्हणले राजा जर खराब असेल, त्याची प्रधानच जर त्याच्या राज्यातली जर चोरी करत असतील तर त्या ठिकाणी काय सगळं दुःखच आहे. किंवा म्हणजे शिष्य आणि गुरुचं नातं आहे, जर गुरुच मलिन असेल तर शिष्याला काय सांगणार आहे. म्हणून अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी वातावरण असेल, तसं जर वर्तन त्या गुरुच असेल, गुरु मळलेला तर त्या शिष्याला तरी काय येणार आहे. अशा जागी मात्र नक्की दुःख असते आणि ते दुःख मात्र सुदाम देवाच्या घरी नव्हतं. स्वामी सांगतात.
ऐशून्यवाद याचा विश्वास, पोहणारा वीण धरी त्याची कास, रोगिष्ट वैद्याची औषधास, नय यश कल्पांती.
पहा महाराज, ती काय सांगायला तिथे की जे पाहुणा जे विश्वासू माणूस आहे, ते विश्वासू माणसाच्या जीवावर जर उडी टाकली तर त्या माणसाला काठाला जाता येईल. आणि जर अविश्वासू टाकून मी आहे तुला धरायला, ते जर गायब झाला तर तो माणूस मरेल ना. अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी जर सत्पुरुषाच्या लक्षणासारखी जर लक्षणं असतील, त्यांच्यावर विश्वास ठेवण्यासारखं जर सामर्थ्य असेल तर त्याचा त्या ठिकाणी नौका का पलीकडच्या काठाला लागेल. अशा प्रकारचं स्वामी
खोटे नाणे मोडके शस्त्र, अमद पुस्तक शोच दान पत्र, पडला परी समय नाठवे शास्त्र, या शोषणये कल्पांती.
वा. पहा महाराज, या ठिकाणी सांगतात की खोटे नाणे जर पैसे चालणारेच नसतील तर काय फायदा आहे त्याचा. ज्या ठिकाणी म्हणले आता या ठिकाणी निरूपण सांगायला बसलो काहीच आठवण, काय फायदा आहे त्याचा, काय सांगता येणार नाही. तशा प्रकारचं त्या ठिकाणी वर्तन नसावं असं श्रीधर स्वामी सांगतात.
असो सुदाम देवाची गृहिणी, परम पवित्र सर्व गुणे, दरिद्रीपती निशिदिनी,
वा.
आज्ञानुलंघे तयाचे.
आणि अशा प्रकारचा सुदामदेव आहे. सुदामदेव गरीब आहे, परंतु पत्नी त्याची कशी तर आपल्या पतीची सेवा करण्यामध्ये मग्न आहे. रात्रंदिवस त्या ठिकाणी पतीची सेवा करावी, आपल्या गरीब पतीच्या सोबत या गरिबी प्रमाणच राहावं. नाहीतर नेमके मान पतीजवळ पैसे संपले नाही, मला या दिवाळीला दागिनाच पाहिजे असा हट्ट धरणारी नव्हती महाराज. त्या ठिकाणी सुदाम देवाची जशी परिस्थिती त्या परिस्थितीमध्ये खांद्याला खांदा देऊन साथ देणारी अशी सुशील त्या ठिकाणी पत्नी.
आधीच दरिद्रे पिडली सबळ, त्यावरी पडिला दुष्काळ.
वा
सत्वता किती भाग्यवंत सकळ, चोर पुष्कळ सुटले.
पहा महाराज, अगोदरच घरी गरिबी, अठरा विश्व दारिद्र्य सुदाम देवाच्या घरी, आणि त्या गरिबीमध्ये सगळ्या परिसरामध्ये दुष्काळ पडला, पाऊसच नाही. आता काल परवाच आपल्या इथं चालली चर्चा, कोरडा दुष्काळ जाहीर करा. आता आज तर झाला कोरडा दुष्काळ म्हणून. अशा प्रकारचा दुष्काळ आणि गरिबी असून दुष्काळ म्हणजे आपल्या तर घरी नाहीच, पण बाहेरून शेजारून पाजारून सुद्धा धान्य भेटण्याची शक्यता अजिबात नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आपल्या पतीला त्या सुदाम देवाच्या पत्नीनं कसं सहकार्य केलं आहे.
लोक देश धणी झाले, दुष्काळ राष्ट्र ओस पडिले, सदने टाकून लोक गेले, मार्ग नसले कोठे.
वा पहा महाराज, सगळे लोक देशोधडीला लागले, खायलाच नाही. दुष्काळ पडल्यानंतर काय परिस्थिती असते जुन्या आजींना यांना माहित असेल, तो बहात्तरचा एक दुष्काळ पडला होता, तेव्हा काय काय खाल्लं ते तुम्हालाच माहित. मलाहीच त्या ठिकाणी एक लहान असताना समजतं महाराज, काहीच घरी खायला नव्हतं, एक क्विंटल गहू आणले होते आमच्या घरी, आणि त्या गव्हापासून आता आम्ही लहान लेकरं असताना आम्ही खुश झालो, म्हणलं आता आपल्याला चपात्या भेटणार खायला. पण चपात्या नाही, आमच्या आईनं कण्या सुरू केल्या दुसऱ्या दिवसापासून, भरड्याच्या चटणी मीठ टाकायचं आणि खायच्या. मी म्हणलं अरे चपात्या करा, नाही नाही म्हणजे चपात्या केल्यावर तर एका महिन्यात गहू संपतील, गहू दोन चार महिने गेले पाहिजे. अशा प्रकारची दुष्काळ. आणि आता जर पाहिलं तर आता आमच्या घरचे टोपलं टोपलं चपात्या त्या गाड्यात विकायले, तिथे साबणी घ्याले, शॅम्पू घ्याले, काय काय घ्याले. अशा प्रकारची दुष्काळी परिस्थिती असताना सुदाम देवाच्या घरचं जे दारिद्र्य, त्या दारिद्र्यामध्ये पत्नीनं सुदाम देवाला कशी साथ दिली स्वामी सांगू लागले.
ओस पडल्या सकळीक, भरले आईस जाती लोक, आपली झोपडी सोडून गेले, सुदामाही चालिला.
पहा महाराज, सगळ्या त्या दुष्काळी परिस्थितीमध्ये सगळ्यांनी आपापली घरं सोडली. कोणी बी कामाच्या निमित्तानं ज्या ठिकाणी आपल्या पोटाला दोन घास मिळतील अशा ठिकाणी जाण्यासाठी आपले घर सोडू लागले. सुदामाई त्या ठिकाणी सुदामाची छोटी झोपडी. आता आपणही आपल्या या लेकरा बाळांना काहीतरी खायला मिळावं म्हणून आपला घर सोडण्याचा विचार सुदामदेव त्या ठिकाणी करू लागले.
तव दारिद्र्यासी ठाव तत्वता, कोणीच न देती सर्वता.
वा वा.
जेथे जेथे घर पांग पाहता, बाहेर घालती कुटोनी.
पहा महाराज, परिस्थिती अशी असते जेव्हा आपल्याजवळ काहीच नसते तेव्हा कोणीच आपल्याला जवळ येऊ देत नाही. सुदाम देवाचं एवढं दारिद्र्य आहे, परंतु कोणी सुदाम देवाला जवळ एक मिनिट सुद्धा उभं राहू देत नाही. ज्या दिवशी आपल्याला जास्त भूक लागते त्या दिवशी आपल्या दुमडीमध्ये एकच चपाती असते, एकच पोळी असते. आपण तेवढी खाल्ली की आपल्याला पुन्हा आपली भूक मिटली नाही, पण त्या दिवशी तेवढंच असते घरात. म्हणजे जेव्हा आपल्याला जास्त भूक लागते तेव्हा आपल्या घरामध्ये काही नसते. सुदाम देवाची एवढी गरिबी आहे, परंतु त्या ठिकाणी कोणी एक मिनिट सुद्धा दारात उभं करत नाही. अशा प्रकारची परिस्थिती सुदाम देवा.
एकाची अंगणात राहिला स्त्रीपुत्रा समवेत, अपत्या दारिद्र्य किमती बहुत, पुराण न मिळे कोठेही.
पहा काय परिस्थिती आहे सुदाम देवाची, अत्यंत दारिद्र्य, घरी मूठभर सुद्धा कोणत्याच प्रकारचं अन्न नाही. आपली मुलं बाळ आपली पत्नी घेऊन एकट्या झोपडीमध्ये सुदामदेव दिवसभर त्या ठिकाणी भिक्षा मागण्यासाठी फिरायचे, परंतु कोणी त्यांना अन्नाचा कण सुद्धा त्या ठिकाणी देत नव्हता. काय परिस्थिती असेल, सगळी लेकरं बाबा आता आपल्याला काहीतरी आणतील अशा आशेपोटी बसायची, परंतु बाबा त्या ठिकाणी रिकामीच यायचे. अशा परिस्थितीमध्ये सुदाम देवाचं रोजची दिनचर्या त्या ठिकाणी सुरू होती.
जरी तृण बीजे मिळे किंचित, वैश्वदेवा उपासना करीत, त्याही माझ्याला त्यासही देत विभाग पै.
पहा महाराज, त्या ठिकाणी म्हणले गवताची काडी सुद्धा भेटत नाही एवढ्या प्रकारचं दारिद्र्य. परंतु एवढं दारिद्र्य असतानाही भगवंताला नाही विसरले महाराज सुदामदेव. देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ, काही माणसाचा नित्य नेम असतो. सरांनी सांगितले नेम माणसाला चुकू दिला नाही पाहिजे, काही जरी परिस्थिती आली तरी. असा सुदाम देवाचा नियम होता की देवाची भक्ती सोडायची नाही, आपलं जे ब्रह्मकर्म आहे ते कर्म सोडायचं नाही. मग एक वेळा उपाशी का त्या ठिकाणी राहता येईना, उपाशी तर राहण्याची परिस्थिती होतीच, काहीच खायला नव्हतं, परंतु त्यांनी त्यांचं त्या ठिकाणी कर्म काही सोडलं नाही. दररोज ते दोन चार घरं फिरायचे, काही नाही भेटलं तरी तशाच रीत्या हाताने घरी यायचे, परंतु भक्ती त्यांची मात्र कायम.
लेकर सुंदर सगुण रस झाली दिसती डोळा उरला पतिव्रतेच्या ते दवा.
काय परिस्थिती महाराज, एवढे सुंदर मदनाच्या पुतळ्यासारखे लेकर सुदाम देवाचे, परंतु या पोट नाही भरल्यामुळं काय झालं, दीन झाले, वाळून चालले, फक्त डोळ्यामध्ये प्राण गुंतला, बाकी शरीर सगळं क्रश झालं, शरीरामध्ये प्राण राहिला नाही, फक्त डोळ्यामध्ये प्राण राहिला. काय माणसाला पंधरा एक दिवस जर अन्न नाही भेटलं तर माणूस कसा होतो? अशा प्रकारची सुदाम देवाच्या घरची अवस्था, पत्नी सुदाम देवाने लेकरांची अवस्था, फक्त डोळ्यामध्ये प्राण उरले.
मने मज जरी असते माहे तरी लेकर झाले ते सत्वर. पतीसी मने तुमचा मित्र द्वारकाधीश असे की.
पहा महाराज, ज्या ठिकाणी जेव्हा आपल्या घरी अशी परिस्थिती येते की कधीच आपल्याजवळ एक रुपया नसतो, सगळेच विचार खुंटतात, तेव्हा माणसाला विचार येतो. सुदाम देवाच्या पत्नीने विचार केला, जर मला माहेर असतं तर माझी लेकरं बाळ माझ्या भावाकडे पाठवली असती. आता कलियुगात तर भाऊ सुद्धा विचारायला तयार नाही महाराज. भाऊ विचारतो तो वहिनी बहीण आली कीच वाकडं तोंड करते नणंदबाई. अशा प्रकारची अवस्था जर मला माहेर असतं तर माझी लेकरं माझ्या भावाकडे गेली असती, त्या ठिकाणी त्यांना काहीतरी खायला मिळालं असतं, आणि तुमचा मित्र तर मोठा द्वारकाधीश आहे, तिकडं तरी काही बघा काही मिळतंय का, आपल्या लेकरांना आपल्याला खायला काही चार घास मिळतील का? अशा प्रकारचा पत्नीचा भाव आपल्या पतीजवळ सुदाम देवाजवळ त्या ठिकाणी बोलला.
सुदामा मने बाळपणी
वा,
परम प्रीती करी चक्रपाणी प्रथम भगिनी ती जाओ गोरक्षण करीतसे.
भगवान त्या ठिकाणी सुदामाला सांगितलं, आपल्या पत्नीला सांगायला सुरुवात केली, लहान.
म्हणे भगवान श्रीकृष्ण आणि आम्ही सोबत होतो, खूप प्रेम करायचे माझ्यावर भगवान श्रीकृष्ण. जेव्हा सांदीपन ऋषीच्या आश्रमामध्ये दोन्ही शिष्य होते तेव्हाची गोष्ट सुद्धा देवा सांगतात. खूप सुंदर असं त्या ठिकाणी माझ्यावर प्रेम करायचे, पण आता नेमकं काय होईल अशा प्रकारचा भाव आपल्या पत्नीजवळ त्या ठिकाणी सुदामदेव सांगू लागले. हो आपल्याला वेळ बी ते एकदा बंद करा.
हो, सव्वा दहा वाजले.
एक फुली आहे ना, फुली आहे.
नाही, घ्या ना मग थांबायचं.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.